Same girlfriend. अगं माय, all the friends have same girlfriend. नाही जमत, नाही जमत. <laughs> एका लक्ष द्या. All the members of the series have same general formula. आपल्या गल्लीमध्ये एखादी घर असते बघा, त्यास मी पण होतं ना, गल्लीमध्ये आपण गणपती बसवतो बघा. मग ते गणपती पट्टी मागताना आपण घराघरात जातो बघा, जातो की नाही? मग आपण आपल्या मित्राला सांगतो बघ, त्या घरात जेवढी पट्टी तेवढी घ्यायचं बघ, जास्त हे करायचं नाही म्हणतो ना आपण. ते आपलं घर आहे, हे तुझ्या बापाचं आहे. लक्ष द्या का, आपलं असते ना गल्लीमध्ये पोरो, लक्ष द्या का, काही काही पोरं गल्लीमध्ये एका विशेष घरावर भयानक प्रेम करतात, दनादन मार खातात. अरे अरे, असलं काही करू नको. प्रेम करायचं असेल तर करिअरवर कर, प्रेम करायचं असेल आईवडिलावर कर, प्रेम करायचं असेल अभ्यासावर कर. बघ जीवनात खूप मोठा होशील. मग या मुली तुझ्या आपोआप मागं लागतील, चपलं घेऊन नाही. लक्ष दे. मग आता मला सांग बेटा, तू उद्या खूप मोठा डॉक्टर झालास, अरे तुझ्या समाजामधल्या सगळ्या सुंदर मुलीचे आई वडील तुझ्या दारात येऊन बसतील ना, आमची मुलगी करून घ्या, आमची मुलगी करून घ्या. उद्या समजा तू कलेक्टर झालास, ऐका लक्ष दे का, बघ बेटा किती ताकद आहे अभ्यासामध्ये, आणि तू काय आताच मागं लागतोस आणि तुला मिळते मग टमरेल. <laughs> लक्ष रे, त्यामुळे लक्षात ठेव मी काय सांगतो, डोक्यात फिट भरून घे. जीवनात मोठं व्हायचा एकमेव हत्यार, एकमेव मार्ग म्हणजे अभ्यास. आता एकच ध्यास, आता करायचा अभ्यास. लक्ष द्या बघा मी काय सांगतोय.